बातमी प्रशांत कोरटकर संदर्भातील. प्रशांत कोरटकरला मंगळवारी न्यायालयामध्ये हजर करण्यात येणार आहे. प्रशांत कोरटकरला तेलंगणामधून पोलिसांनी अटक केली. पोलीस कोल्हापूर न्यायालयामध्ये त्याला हजर करणार आहेत. प्रशांत कोरटकरला तेलंगणामधून आज अटक करण्यात आली. इंद्रजीत सावंत यांना धमकी देण्यात आलेली होती आणि पुढील कारवाई पोलीस करणार आहेत असं यावरती मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी प्रतिक्रिया दिली.
मंचरियाल में रेलवे स्टेशन के पास जो वांटेड एक्यूज था प्रशांत कोरटकर, उसे कस्टडी में कोल्हापुर पुलिस की जो टीम थी, राजवाड़ा पुलिस स्टेशन और लोकल क्राइम ब्रांच की, उन्होंने कस्टडी में लिया है. लोकल पुलिस स्टेशन को इन्फॉर्म करके, उसकी फैमिली को इन्फॉर्म करके टीम अभी मंचरियाल से निकली है. मंचरियाल से कोल्हापुर तक का रास्ता कम से कम तेरह घंटे लगते हैं. आज रात को कोरटकर को कोल्हापुर में लाया जाएगा. उसके बाद जो लीगल फॉर्मेलिटीज है वो कंप्लीट करके कल उसको माननीय न्यायालय के सामने हाजिर किया जाएगा.
अ, शासकीय यंत्रणेवर दबाव आला आणि पोलीस यंत्रणेनं सुद्धा चांगलं काम केलं. आमचे वकील आशिम सरोदे असतील, माझे सगळे सहकारी असतील, सगळे पाठीमागे राहिले आणि एका विकृत व्यक्तीला, विकृत इतिहास सांगणाऱ्या व्यक्तीला अटक झालेली आहे आणि त्याबद्दल अ, समाधान आहे. पण इथून पुढे जाऊन जोपर्यंत कायदेशीररित्या अशा व्यक्तीला शिक्षा होत नाही तोपर्यंत हा लढा चालूच राहील.
कोल्हापूर पोलिसांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं टेक्निकल एव्हिडन्स जमा करून त्यातनं मुवमेंटचं ट्रॅकिंग करून आणि प्रशांत कोरटकरला अटक केलेली आहे. आता पुढची जी काही कारवाई आहे कायदेशीर ते पोलीस करतील.